खऱ्या अर्थाने चिचोंडी पाटील आणि संपूर्ण नगर तालुका या ठिकाणी आज लोकसभेचा चौथा टप्प्यात निवडणूक आहे आणि नगर त्याचबरोबर संपूर्ण maharashtra राज्यात अकरा ठिकाणी या ठिकाणी निवडणूक होत आहे लोकसभेची. तर आज ही नगर दक्षिणची जी निवडणूक आहे अतिशय महत्त्वाचा हा टप्पा या ठिकाणी पार पडत आहे. आताच या सत्ताधारी पक्षाने आणि सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला टार्गेट करत महाविकास आघाडीचे नगर तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि नगर दक्षिणच्या अनेक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम केलं. आमच्यावर त्या ठिकाणी गावबंदी आणली आणि काल रा मध्यरात्री सुद्धा आमच्यावर या ठिकाणी मोठा या ठिकाणी कारवाई करण्यात आली. खरं तर मध्यरात्री या ठिकाणी अक्षरशः लोकशाहीची हत्या करण्यात आली. आमच्यासारखे प्रमुख कार्यकर्ते मी आसन सभापती प्रवीण कोकाटे सर आम्हाला या ठिकाणी मध्यरात्री नोट नोटिसा झाडल्या आणि गावबंदी फक्त दोन तासासाठीच मला या ठिकाणी मतदानाला परवानगी दिली. गावच्या प्रथम नागरिकावर जर अशी कारवाई हे लोक करत असतील तर सर्वसामान्य जनतेची काय हाल करत असतील या निमित्ताने दिसून येतं. आणि खरं जर सांगायचं झालं तर रात्रभर या ठिकाणी नगर दक्षिण आणि चिचोंडी पाटील गटात नगर तालुक्यात अक्षरशः पैशाचा या ठिकाणी पाऊस पाडला या लोकांनी. आणि या ठिकाणी खरं तर धनशक्ती विरुद्ध ही सर्वसामान्य लोक लोकांची जनशक्तीची ही लढाई आहे. यामध्ये नक्कीच लोकनेते Nilesh lanke साहेब, महाविकास आघाडीचे देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे साहेब, बाळासाहेबजी थोरात, त्याचबरोबर सोनियाजी गांधी या इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांनी जे आपल्या लोकनेते निलेश लंकेंना उमेदवारी देऊन खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरातील व्यक्तीचा सन्मान केलेला आहे. निश्चितच सर्व चिचोंडी पाटील या ठिकाणी आताच आपण पाहू शकता लोकांचा किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी लोकांनी एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसाद मध्ये लोकांना चीड आलेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भाव नाही, दुधाला बाजार भाव नाही, याच्यामुळं लोकांना चीड आलेली आहे. या चिडीतून या ठिकाणी नगर दक्षिण मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही या निमित्ताने मी सांगतो. या ठिकाणी आमचे सहकारी महाविकास आघाडीचे नेते सभापती प्रवीण कोकाटे, गाडे सर असतील, घनश्यामांना शेलार असतील आणि Nilesh lanke प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी मोठी मेहनत घेऊन या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या चिचोंडी पाटील गटामध्ये मिळालेला आहे. सर्व कार्यकर्त्यांचे मी या निमित्ताने खूप खूप आभार मानतो आणि रामकृष्ण हरी वाजवा.
आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या लोकशाहीचा जो सर्वात मोठा उत्सव असतो तो लोकसभेचे इलेक्शन, त्याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि आपण आज या चिचोंडी पाटील गटामध्ये सर्वात जे मोठं गाव आहे चिचोंडी पाटील त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आपण सर्वजण पाहतच आहात की या ठिकाणी या गावामध्येच नव्हे तर संपूर्ण नगर दक्षिण नगरमध्ये महायुतीचे उमेदवारांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर केला, त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणांचा वापर केला, तो अतिशय चुकीचा आहे. परंतु हे जनतेला फक्त नेते मंडळी त्या ठिकाणी ते दडप दडपशाही करू शकतात, त्याच्यावर नेत्यावर दडप दडपण आणू शकतात, परंतु सर्वसामान्य जनता ही खुली आहे आणि त्यांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे मतदानाचा अधिकार दिला त्याद्वारे एक मोठ्या मोठ्या शक्ती त्या ठिकाणी उलथापालथ त्या ठिकाणी होऊ शकते. आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं तर आमचे सरपंच असतील त्यांना त्या ठिकाणी गावबंदी झाली, त्यांना आज फक्त दोन तासाची या ठिकाणी मुदत त्या ठिकाणी दिली, परंतु सरपंच एक प्रातिनिधिक स्वरूपात आहेत. परंतु अशाच प्रकारे आपल्या संपूर्ण नगर दक्षिणमध्ये बऱ्याचशा प्रमुख पदाधिकाऱ्यांना माझ्यासहित सर्वांना या ठिकाणी नोटिसा आल्या आणि त्या ठिकाणी एक दडपण आणण्याचा प्र-, प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु आमच्या मागे ही संपूर्ण सर्वसामान्य जनता आणि जो सर्वात महत्त्वाचा घटक आहे शेतकरी वर्ग, त्यांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला. त्यांनी सांगितलं आम्ही सर्वजण या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडणार आणि जास्तीत जास्त या ठिकाणी टक्केवारी घडवून आणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असणारे निलेश ज्ञानदेव लंके यांनाच त्या ठिकाणी ते बहुसंख्य मताने विजय करणार आहेत, अशी ग्वाही या सर्वसामान्य मतदारांनी आम्हाला दिलेली आहे. आणि त्यांनाच घेऊन आम्ही या ठिकाणी आजचा हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो पार पाडण्यासाठी जात आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
रामकृष्ण रे.
धन्यवाद.